काझड या ठिकाणी मैदान चालू आहे. ओपनचं मैदान चालू आहे आणि त्यामुळे ओपनच्या मैदानामध्ये आता टोटल पंचवीस गट पळून झालेत आणि त्या पंचवीस गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत चला बघूया. गट क्रमांक एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. मो मोरया आणि शंकर ही जोडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी घरचा साजच पळाला. सुंदर आणि सोन्याचा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सोनवडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. हरण्या आणि सरपंच ही जोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरून शाकीर पठाण यांची गाडी पळाली. नखऱ्या आणि सम्राट. सम्राटचं कमबॅक झाले आज. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक पाचचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सर्जा वेगाचा शेवट आणि त्याच्यासोबत पळाला शिकरा. सुंदर अशी गाडी शुभम ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मुरुमकरांचा सुंदर आणि मानगरकरांचं वादळ सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सातचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी मुरुमकरांची नवीन खरेदी बागड आणि मौजा ही गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि कारोंडेकरांचा चिक्क्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली अटील ड्रायव्हर तामखडा यांनी. गट क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मल्हार आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये महान भारत केसरीचा मानकरी असलेला सुंदर हा पळाला आणि सुंदर अशी गाडी सचिन मामा पिंपोडे यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक दहाचा निकाल. दहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी चिखली या गाडीचा एक नंबराला सुंदर अशी गाडी पळाली. कान्हा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी मांगडेवाडी गुणवरेकर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बाराचा निकाल. बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी गिरवी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तेराचा निकाल. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी शिकरा फॅन्स मादळमुठी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गानंदकरांचा बाब्या. सुंदर अशी गाडी आप्पा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक चौदाचा निकाल.
चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी वडगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली मल्हार आणि आमदारची सुंदर अशी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंधराचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी करंजे पूल आणि खंडज या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली रायफल आणि इंद्राची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सारंग आणि बलमा ही गाडी पळाली. सुंदर अशी गाडी रंगा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. गट क्रमांक सतराचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भारत आणि बाळ्या ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा. गट क्रमांक अठराचा निकाल तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कुरुबावी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. माळशिरसकरांचा नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणीसचा निकाल तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न काझड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गणाभाऊ आणि नातेपुतेकरांचा हिरा पळाला. गट क्रमांक वीसचा निकाल तास क्रमांक चार वरून धालेली धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव असलेलं पिंटू शेट मोडक वडके यांचा पिं कॉकटेल उर्फ सुंदर हा हरलेला आहे गट क्रमांक वीस मध्ये आणि गाडीला निकाल भेटलेला आहे सुंदर आणि सोन्या लोणे बापकर यांच्या गाडीला. गट क्रमांक एकवीसचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला साखरवाडीकरांचा बावऱ्या. गट क्रमांक बावीसचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सारजा आणि कचरेवाडीकरांचा सुंदर सेमीसाठी गाडी पात्र झाली. गट क्रमांक बावीसचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सोनगाव तामखाडा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. चेंडू आणि लेंगरेकरांची नवीन खरेदी डायमंड ही गाडी सेमीसाठी पात्र झाली, परंतु गाडीला ऑब्जेक्शन आलेलं आहे कारण की बैलाचा पायल फाटीमध्ये गेलेला आहे असं ऑब्जेक्शन आलं आहे. बघूया आता निकाल काय येतोय. गट क्रमांक चोवीसचा निकाल चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मुरुमकरांची गाडी पळाली. सुंदर अशी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंचवीसचा निकाल तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी गुरसाई या गाडीचा एक नंबर आला. हे होते एक ते पंचवीस गट एक एक ते पंचवीस गट काझड मैदानाचे निकाल. धन्यवाद.